केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानावरील चर्चेदरम्यान राज्यसभेत राष्ट्रनिर्माते आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरून केलेल्या वक्तव्याचा देशभर निषेध व्यक्त केला जात आहे. अहिल्यानगर शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अमित शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारत निषेध नोंदविण्यात आला. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे, सल्लागार जे.डी. शिरसाट, शहर महासचिव अमर निर्भवणे, नगर तालुकाध्यक्ष मारुती पाटोळे, संजय शिंदे, जीवन कांबळे, प्रमोद सूर्यवंशी आदी सहभागी झाले होते. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.